ठिकाणी यापूर्वी या ठिकाणी शिवसेनेची दसरा मेळावा होत होता, आज काँग्रेससोबत तुमची ही सभा होत आहे, काय सांगा?
आनंदाचा क्षण या एका गोष्टीसाठी आहे की पहिल्यांदा हुकुमशाही विरुद्ध लोकशाही ही जी संकल्पना आम्ही जी नेहमी म्हणत होतो आणि बोलत होतो, आज त्याला निव्वळ फक्त राज्यापुरता नाही तर देशावरती पण देखील साथ मिळते आणि ती भारत जोडोच्या माध्यमातून त्याला आज एकत्रित आणण्याचा प्रयत्न होतो. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळी एक लढाई आम्ही एका वेगळ्या व्यासपीठावर लढतो, दुसरे काही वेगळ्या व्यासपीठावर लढतो, ते सर्व एक व्यासपीठ एकत्रित यायला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून पूर्ण ताकदीने या रॅलीमध्ये पण सामील होण्याचा निर्णय आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सूचनेप्रमाणे, आदेशाप्रमाणे घेण्यात आले. आणि ज्या अर्थी आमचे नेते या व्यासपीठावर ज्यावेळी ते असतील त्यावेळी आमची लोकांची उपस्थिती आणि आमच्या सर्व लोकांची ताकद पण तेवढीच गरजेची आहे. आणि म्हणून तो एक मोठा आज कार्यक्रम या निमित्ताने जो निर्माण होतोय त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत.
भारत जोडो न्याय यात्रा असं होतं, आता भारत जोडो न्याय मंजिल झाला, कसं बघताय याकडे?
तर तो प्रत्येकाचा शब्दप्रयोगाचा विषय आहे. आमच्यासाठी भारताला जोडण्याची गरज आहे. प्रत्येक स्तराच्या लोकांना न्याय ज्या इकडे मिळत आहेत आणि मग जर कोण न्यायासाठी जर भांडत असेल तर त्याला पाठबळ देणं किंबहुना त्याला बरोबर ठेवणं ही सर्वसाधारणपणे एक सामाजिक दृष्टिकोनातून ही जबाबदारी आज निर्माण झाली आणि त्याचा एक भार म्हणून आपण निश्चितपणे ओढण्याचं काम आम्ही करतो.
काल निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, भाजपकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात यादी जाहीर झालेली उमेदवारांची, परंतु Maharashtra मध्ये महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवारांचं नाव होत नाही आहे घोषित, कुठेतरी तिढा निर्माण होतोय का?
आता याच्यामध्ये या सर्व अंतिम स्तरावरती या विषय आलेले आहेत. निवडणुकीचे पडझम हे वाजलेले आहेत, तारखा पण जाहीर झालेल्या आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे 1-2 दिवसामध्ये काही घटक पक्षाचे पण आपल्याला समावेश करून घ्यायचं आहे, ते आपण शेवटपर्यंत त्यांच्याशी बोलून त्यांची चर्चा करून करण्याचा प्रयत्न होतोय आणि ते 2-3 दिवसामध्ये त्याचा निर्णायक दृष्टिकोनातून निर्णय लागेल. आपण काल परवा पण जर पाहिलं असेल की नाना पटोलेजी असतील, संजय राऊतजी असतील आणि जयंत पाटील साहेबांनी पण संयुक्त रीतीने आपल्या सर्वांच्या समोर जात असताना सांगितलं की हा तिढा काय तिढा राहिला नाहीये, सुटलेला आहे.
लाईव्ह आहे ना.
एका दोन सीट्सबद्दल ते अंतिम निर्णय होईल.
महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत सामील होणार का?
ही व्हायला पाहिजे, ही आमची नाही तर त्या समाजाची अपेक्षा आहे. आज मोठ्या प्रमाणावरती गावागावामध्ये मागासवर्गीय समाजाची लोक खालच्या स्तरावरती जाऊन काय प्रतिक्रिया देते हे सर्वच राजकीय पक्षांनी बघायला पाहिजे.
कोण आहे?
आणि निव्वळ फक्त मागासवर्गीय नाही, प्रत्येक गरीब समाज, प्रत्येक वर्गातला समाज हा आता या विषयावरती बोलायला लागला. आणि म्हणून जसं आज आम्ही इकडे सामील झालेलो आहोत तसं प्रत्येकाने पण सामील त्यांना समाज सांगेल व्हायला पाहिजे. आणि म्हणून मला असा अपेक्षा आहे आणि आशा आहे की तेही याच्यामध्ये समावेश होईल.
सर, Ashish शेलारने एक ट्विट, स्वातंत्र्य शिवतीर्थ भारत जोडो न्याय यात्रा सभा होण्यापूर्वी उद्धव ठाकरे ते राहुल गांधी यांना सावरकर यांच्या स्मारकावरती घेऊन जावे.
Thank you
कसं आहे की ही जी बोलतायत ना, मग आज असा प्रश्न पडतोय, माझाच म्हणणं आशिष शेलारजींना आहे की आपण सत्तेमध्ये होता, आपण वीर सावरकरजींना सर्वात प्रतिष्ठितला असलेला पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार, हे 10 वर्षामध्ये ते का देऊ शकले नाही आहे?
आगे नको मेरा बूम छोड़ो.
हे सांगणारे बोलणारे दात आणि सांगणारे होठ हे वेगळे आहेत. ह्यांचे फक्त बोलवते धणी हे जे ज्या पद्धतीने बोलतात की तिढा निर्माण करून करण्याचा प्रयत्न करतात, हा प्रत्येक व्यक्तीचा स्वातंत्र्य आहे. आम्ही घेऊन जाणार का, आम्ही करणार जाणार का, ह्या सर्व गोष्टी जरतरचे न करता त्याचा त्याचा तो प्रश्न आहे. आणि पण जिकडे वीर सावरकरांची जी भूमिकेच्या बद्दल आमचा विषय, हे आम्ही आज नाही जाहीर रीतीने बोलण्याचं काम आम्ही प्रत्येक व्यासपीठावरती केलेलं आहे. फक्त काही लोकांना आताच हिंदुत्वाचं प्रेम आलं आहे. मी काही राज्यसभेच्या सदस्यांचं पण ट्विट पाहिलं तर ते सांगतायत की बा आता भारता इकडे पहिल्यांदा या स्टेजवरती हिंदू बांधवांनो आम्ही बोलणार, भाषा होणार नाही, वीर सावरकरांच्या बद्दलचं कुठे गौरवगान होणार नाही. पण त्यांना हे विसर का पडला ह्याचंही उत्तर त्यांनी द्यावं ना. आणि आज काहींचं हिंदू प्रेम हिंदुत्वाचं प्रेम जागृत झालेलं आहे. जे 20-20 30-30 वर्ष या कुटुंबाबरोबर राहिलेली लोक आहेत ते आज बोलतायत.
Thank you sir.